Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महिला सक्षमीकरण काळाची गरज निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आजच्या काळात महिला सशक्तीकरण हा चर्चेचा विषय बनला आहे. खास करून मागासवर्गीय व प्रगतशील देशांमध्ये महिला सशक्तीकरणावर भर दिला जात आहे. कारण आज प्रत्येकाला कळून चुकले आहे की देशातील स्त्रियांच्या प्रगतीशिवाय देशाची प्रगती शक्य नाही. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, अर्थात जेथे नारीची स्त्रीची पूजा केली जाते तेथे देवाचे स्थान असते, अशा पद्धतीने स्त्रियांना मान देण्यात आला आहे. परंतु आजच्या समाजाची विटंबना पहा, स्त्रीमध्ये एवढी शक्ती असतानाही देशातील अनेक भागांमध्ये तिला अशिक्षित, असक्षम आणि हीन भावनेने पाहिले जाते. एका राष्ट्राच्या विकासात महिलांचे महत्त्व आणि अधिकार संपूर्ण समाजाला कळावे यासाठी जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि मातृदिवस यांसारखे स्त्रियांचे दिवस साजरा करून त्यांना सक्षम करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आपल्या देशात समाजातील स्त्रियांचे अधिकार आणि मूल्य मारून टाकणाऱ्या कुप्रथा जसे हुंडा, अशिक्षा, लैंगिक अत्याचार, असमानता, स्त्री भ्रूण हत्या आणि घरेलू हिंसा इत्यादींना बंदी घालण्यात आली आहे. जर कोणी असे करताना आढळत असेल तर त्याला कठोर दंड आणि शिक्षा देण्याची देखील तरतूद करण्यात आली आहे. स्त्रीला सृजन शक्ती मानले जाते, म्हणजेच स्त्री मानवजातीचे अस्तित्व आहे, तिच्यामुळेच सृष्टीचे निर्माण झाले आहे. म्हणूनच स्त्रीला संपूर्ण आर्थिक, राजनीतिक, विचार, विश्वास, धर्म आणि उपासना इत्यादींचे स्वातंत्र्य अधिकार देण्यात आवश्यक आहे. रोजगार, शिक्षण आणि आर्थिक व्यवहारात स्त्रीला पुरुषांप्रमाणेच अधिकार दिले गेले पाहिजे इत्यादी गोष्टींची पूर्तता केल्यास एक स्त्री संपूर्णपणे सक्षम आणि सशक्त होईल. आपले निर्णय स्वतः घेण्यास ती पूर्णपणे तयार झालेली असेल. आज भारत शासनाद्वारे महिलांच्या सशक्तीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. महिला व बाल विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकारद्वारे महिला सशक्तीकरणाकडे विशेष लक्ष दिले जात आहे. बेटी बचाव बेटी पढाव योजना, महिला हेल्पलाईन योजना, उज्ज्वला योजना, support to training and employment programme for women, महिला शक्ती केंद्र आणि पंचायतीमध्ये महिलांसाठी आरक्षण इत्यादी काही प्रमुख महिला सशक्तीकरण योजना भारत शासनाद्वारे राबवण्यात येत आहे. आज भारताची जलद होणारी आर्थिक प्रगती पाहता लक्षात येते की येत्या काही वर्षांमध्ये भारत महिला सक्षमीकरणाचे ध्येय साध्य करेल.
परंतु लवकरात लवकर संपूर्ण देशातील महिलांना सशक्त करण्याकरिता योग्य निर्णय आणि उपक्रम राबवणे आवश्यक आहे. शासनाने व देशातील जनतेने महिला सक्षमीकरणाची आवश्यकता समजून घ्यायला हवी व याविषयी जास्तीत जास्त लोकांना ते जागृती निर्माण करायला हवी. जर या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या तर येत्या काही वर्षातच भारतातील महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करताना दिसतील. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.